काय बगल बच्चे आहेत नागोबा नरसोबा, त्यांनी पण अँटी करप्शन मध्ये दोन दोनशे तीन तीनशे पट प्रॉपर्टी कशी आली, बिगर पगारीचे शिक्षक ज्यांना पगार नव्हती त्यांची सुद्धा येणार आहे. आता सगळंच निघायला लागलंय बाहेर. म्हणजे सांगायचं तात्पर्य की.
भ्रष्टाचार प्रकरणात गुन्हा दाखल, आमदार राजेंद्र राऊत यांचा इशारा ठरला खरा. बार्शी शहरात भ्रष्टाचार प्रकरणी मोठी कारवाई करण्यात आली आहे. बार्शी शहर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम आणि भारतीय दंड संहिता अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे, काही दिवसांपूर्वीच बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी असा गुन्हा दाखल होईल असा इशारा दिला होता आणि तो आता खरा ठरला आहे. फिर्यादी उमाकांत नेताजी महाडिक, पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, सोलापूर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार ठगेश हरिभाऊ अक्कलकोटे आणि त्यांची पत्नी कल्पना ठगेश अक्कलकोटे यांनी नऊ जून दोन हजार एक ते एकतीस ऑगस्ट दोन हजार बावीस या कालावधीत कायदेशीर उत्पन्नाच्या मर्यादेपेक्षा अधिक संपत्ती मिळवली आहे. तपासणीत सुमारे अकरा कोटी बारा लाख तेरा हजार आठशे सोळा पूर्णांक बावन्न शतांश रुपये मूल्याची मालमत्ता अपसंपदा म्हणून उघड झाली आहे. तक्रारीनुसार ठगेश अक्कलकोटे यांनी सरकारी सेवेत राहून भ्रष्ट मार्गाने संपत्ती मिळवली, तर त्यांच्या पत्नीने सदर संपत्ती आपल्या ताब्यात ठेवून सहाय्य केले. त्यामुळे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम तेरा एक ई व तेरा दोन, सुधारित अधिनियम दोन हजार अठराचे कलम तेरा एक ब व तेरा दोन तसेच भारतीय दंड संहिता अठराशे साठचे कलम एकशे नऊ नुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आमदार राजेंद्र राऊत यांनी काही दिवसांपूर्वीच पत्रकार परिषदेत या प्रकरणाचा उल्लेख करताना लवकरच भ्रष्टाचाराच्या गंभीर आरोपांवर गुन्हा दाखल होईल असा इशारा दिला होता. आता त्यांच्या विधानानुसार गुन्हा नोंद झाल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूरच्या विशेष पथकाकडे गुन्ह्याचा तपास सोपवण्यात आला आहे. प्रकरणातील आर्थिक बाबींची सखोल चौकशी करण्यात येणार आहे आणि दोषारोपपत्र न्यायालयात सादर होणार आहे. बार्शी शहरात या घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून पुढील तपास आणि कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.